मित्रांनो, 20 तारखेला जे आपल्याकडं विधानसभा निवडणुकीचं जे मतदान झालं आहे त्याचे निकाल 23 तारखेला लागणार आहे आणि सबंध Maharashtra ह्या निकालाची आतुरतेने वाट बघते. Maharashtra ला बघायचं आहे की पुन्हा एकदा महायुती सत्तेवरती येते की महाविकास आघाडी 2.5 वर्षानंतर Maharashtra च्या सत्तेमध्ये कमबॅक करते. मित्रांनो, ही निवडणुकीचं पोलिंग झाल्याच्यानंतर, मतदान झाल्याच्यानंतर वेगवेगळे एक्झिट पोल आले आणि ह्या एक्झिट पोलनुसार जे बहुतांश एक्झिट पोल होते हे एक्झिट पोल महायुतीच्या बाजूने आपला कौल देत होते. पण या एक्झिट पोलचं जर आपण बघितलं तर छत्तीसगड असेल, हरियाणा असेल किंवा त्याआधी झालेली लोकसभेची निवडणूक असेल, ह्या निवडणुकीमध्ये हे जे एक्झिट पोल होते हे एक्झिट पोल सपशेल खोटे ठरले होते. पण Maharashtra मध्ये आता जे एक्झिट पोल आलेत त्या एक्झिट पोलवरती जरी लोक शंका घेत असले, पण जे गेल्या वेळेस म्हणजे 2019ला जे Maharashtra मध्ये एक्झिट पोल आले होते ते एक्झिट पोल तंतोतंत खरे ठरले होते. त्या एक्झिट पोलनुसार म्हणजे 2019ला जे एक्झिट पोल आले होते त्या एक्झिट पोलनुसार Maharashtra मध्ये महायुतीची सत्ता सांगितली होती आणि निकालानंतर चित्रही तसंच स्पष्ट झालं. भारतीय जनता पार्टीला 105 आणि शिवसेनेला 56 जागा मिळाल्या होत्या. म्हणजे महायुतीला गेल्या वेळेस एक्झिट पोलचा जो आकडा होता 170 ते 180, त्यानुसारच जवळपास 161 जागा त्यांना मिळाल्या होत्या या दोन पक्षांना. बाकीचे जे सर्व त्यांचे जे घटक पक्ष होते त्यांचे मिळून या महायुतीने आपला 175चा आकडा क्रॉस केला होता. म्हणजे याचा अर्थ की गेल्या वेळेचे एक्झिट पोल हे तंतोतंत खरे होते. पण आता जे जे एक्झिट पोल आहेत ह्या एक्झिट पोलवर शंका घेतली जाते. याच्यामागं कारण असं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे एक्झिट पोल होते त्याची झालेली गफलत. त्यानंतर हरियाणामध्ये सुद्धा तसाच प्रकार झाला आणि छत्तीसगडमध्ये सुद्धा तेच झालं. छत्तीसगडमध्ये काँग्रेस पार्टीला हे एक्झिट पोल पूर्ण बहुमत देत होते, पण ज्यावेळेस निकाल लागले त्यावेळेस प्रत्यक्षात निकाल हे उलटे होते आणि भारतीय जनता पार्टीला क्लिअर मेजॉरिटी छत्तीसगडमध्ये भेटली. त्यानंतर हरियाणामध्ये सुद्धा तसंच बहुतांश एक्झिट पोल हे हरियाणामध्ये काँग्रेस पार्टीला सांगत होते की हरियाणामध्ये काँग्रेस पार्टी ही 10 वर्षानंतर कमबॅक करेल, पण वस्तुस्थिती मात्र वेगळी होती. निकालानंतर भारतीय जनता पार्टीने 2019पेक्षा सुद्धा जास्त जागा भाजपला या हरियाणामध्ये भेटले. म्हणजे 2019ला भाजपला हरियाणामध्ये JJPला बरोबर घ्यावं लागलं होतं, जननायक जनता पार्टीला. पण ह्यावेळेस निकाल लागले त्यावेळेस भाजप स्वतःच्या जीवावरती पूर्ण बहुमताची सत्ता हरियाणामध्ये स्थापन करणार होती.
पण ह्या वेळेचं जो Maharashtra चे आकडे बहुतांशी एक्झिट पोल देत आहेत, त्या एक्झिट पोलवरती हेच हरियाणा, छत्तीसगड आणि लोकसभा निवडणुकीमध्ये फसलेल्या एक्झिट पोलमुळं शंका उपस्थित केली जाते. पण मित्रांनो, जर आपण Maharashtra मध्ये जर तुम्ही निवडणुकीचं सर्व जे चित्र बघितलं तर ह्या निवडणुकीमध्ये एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने समजावून घ्यावं लागेल की महायुतीने जो नियोजनबद्ध प्रचार केला होता, सीट शेअरिंग असेल आणि जे त्यांनी कॅन्डिडेट आणि खास करून भारतीय जनता पार्टीने जे नियोजन या निवडणुकीमध्ये केलं होतं की भाजपचं टार्गेट होतं की ज्या वेळेस लोकसभा निवडणुकीनंतर भाजपाचा इंटरनल सर्वे होता, त्या सर्वेमध्ये भाजपाला सबसे पीछे 8 त्यांचा अंतर्गत सर्वे दाखवत होता आणि तो सर्वे आल्याच्यानंतर भाजपने ज्या पद्धतीने डॅमेज कंट्रोल केले या निवडणुकीमध्ये ते वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. भाजपने सीट शेअरिंगपासून त्याचबरोबर बूथ मॅनेजमेंट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra मध्ये किंवा देशभरामध्ये ॲक्टिव्ह नव्हता त्याला पुन्हा एकदा ॲक्टिव्ह करण्याचं काम पुन्हा एकदा ॲक्टिव्ह करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला यश आले. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर ज्या स्कीमा लोकसभा निवडणुकीच्या नंतर भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या सरकारने ज्या आणल्या, तर त्या स्कीमाचा सुद्धा फायदा ग्राउंड लेवलवरती पोलिंगच्या वेळी दिसत होत्या. कारण लाडकी बहीण जी स्कीम होती, त्या लाडक्या बहीण स्कीमचा जो बेनिफिट होता हा ग्राउंड लेवलवरती दिसत होता, याला कुणीही नाकारू शकत नाही. आणि या लाडक्या बहिणीचा इफेक्ट त्याच्याचमुळं लाडक्या बहिणीला काउंटर करण्यासाठी, या स्कीमला काउंटर करण्यासाठी काँग्रेस पार्टीने किंवा महायुतीने, महाविकास आघाडीने जो त्यांचा मॅनिफेस्टो आणला होता त्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा काँग्रेस पार्टीने अशाच ज्या कल्याणकारी स्कीम ज्याला आपण म्हणतो किंवा रेवडी पॉलिटिक्स अशा स्कीमासुद्धा काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडी आपल्या मॅनिफेस्टोमध्ये घेऊन आली, कारण त्यांना माहीत होतं ग्राउंडवरती याचा इम्पॅक्ट मोठा आहे. आणि जर हे जे एक्झिट पोल खरे ठरले है ना, जर हे एक्झिट पोल खरे ठरले तर ह्या महायुतीच्या विजयामध्ये जर सर्वात मोठं क्रेडिट जर कोणत्या आपण योजनेला किंवा कुठल्या स्कीमला जर देऊ इच्छितो तर ते म्हणजे ही लाडकी बहीण योजना. पण मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट आहे की एक ग्राउंडवरती असं दिसत होतं की लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जे फॅक्टर Maharashtra मध्ये काम करत होते त्यामध्ये एक मुस्लिम समाजाचा खूप मोठा फॅक्टर होता की ज्या एकजुटतेने मुस्लिम समाजाने मतदान केलं होतं भाजपच्या विरोधामध्ये, त्याचासुद्धा इम्पॅक्ट Maharashtra मध्ये आपण बघितला. त्यानंतर संविधान बदलाचा जो नेरेटिव्ह काँग्रेस पार्टीकडून चालवला गेला आणि त्या नॅरेटिव्हचा फायदा काँग्रेस पार्टीला लोकसभेमध्ये झाला. आणि त्यानंतर हे Sharad Pawar यांचा गट असेल किंवा uddhav thakrey यांचा गट असेल, हे दोन पार्ट्या फोडल्याच्या नंतर, स्प्लिट झाल्याच्या नंतर जी सिंपती ग्राउंडवरती होती त्याचा फायदासुद्धा महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला होता. पण आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्नांनी काम केलं. त्यानंतर जो अर्बन एरिया आहे Maharashtra मधला, मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यासारखे शहरं आहेत, या शहरांमध्ये भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वावरती जास्त जोर दिला. म्हणजे योगी आदित्यनाथ यांचं जे स्टेटमेंट होतं बटेंगे तो कटेंगे, त्यांनीसुद्धा कारीगर काम केलं काही पॉकेट्समध्ये. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या दोन सभेमध्ये एक है तो सेफ है हा नारा देऊन हा हिंदुत्वाचा जो मुद्दा होता त्याला पुन्हा एकदा जागरूक करण्याचा प्रयत्न या Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने केला. म्हणजे भाजप किंवा महायुती असेल या निवडणुकीमध्ये हिंदुत्व, त्याचबरोबर जी त्यांची लाडकी बहीण महत्त्वाकांक्षी योजना जी त्यांची आहे ती लाडकी बहीण योजना असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे जे तिकीट वाटप केलं, जे सीट मॅनेजमेंट केलं, तुम्ही बघितलं असेल की महायुतीमध्ये कुठेही भांडणं सीट शेअरिंगवरून झाले नाही. त्यांनी हा फॉर्म्युला खूप दिवसांपूर्वी ठरवला होता की भारतीय जनता पार्टी एवढ्या जागा लढेल, Eknath shinde यांचा गट शिवसेना एवढी जागा लढेल किंवा Ajit pawar यांची NCP एवढ्या जागा लढेल. हे त्यांनी निवडणुकीच्या बऱ्याच दिवस आधी हे सर्व नियोजन केलं होतं. त्यामुळं त्यांचं सीट शेअरिंग ही व्यवस्थित झालं होतं. उमेदवार निवडताना सुद्धा अत्यंत काळजीपूर्वक उमेदवार या महायुतीने ह्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडले होते. पण Maharashtra मध्ये असे काही भाग होते की त्या भागांमध्ये खास करून जर मराठवाड्याचं जर बघितलं आणि विदर्भाचं काय बघितलं तर ह्या भागांमध्ये मित्रांनो महाविकास आघाडीला चांगली संधी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसत होती. मराठवाड्यामध्ये जर आपण खास करून बघितलं तर लोकसभा निवडणुकीला जो फॅक्टर होता, जातीचा फॅक्टर, तो फॅक्टर काही अंशी म्हणजे लोकसभा निवडणुकी एवढा जरी नसला तरीसुद्धा मराठवाड्यामधल्या खास करून बीड असेल, परभणी असेल, हे जे जिल्हे आहेत, जालना, ह्या जिल्ह्यांमध्ये तो जातीचा फॅक्टर ग्राउंडवरती ह्याही निवडणुकीमध्ये दिसला आणि त्याचा फायदा जर महाविकास आघाडीला ह्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो. पण एक्झिट पोल जे आतापर्यंत जे एक्झिट पोल आलेत ते एक्झिट पोल Maharashtra मध्ये बहुतांश एक्झिट पोल, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय की बहुतांश एक्झिट पोल हे महायुतीला पुन्हा एकदा Maharashtra च्या सत्तेवरती दाखवत आहेत. पण ह्या एक्झिट पोलची परिस्थिती अशी आहे की या एक्झिट पोलवरती लोकांचा आता विश्वास राहिला नाही आहे. कारण 2024च्या निवडणुकीत बघितलं आहे, त्याआधी छत्तीसगडमध्ये सुद्धा एक्झिट पोल पूर्णपणे विरुद्ध झाले आणि आता हरियाणामध्ये. पण Maharashtra चे एक्झिट पोल आलेत. आता ज्यावेळेस 23 तारखेला निकाल लागेल त्यावेळेस कळेल आपल्याला की एक्झिट पोल जे सांगत होते ते खरं होतं का एक्झिट पोल हरियाणासारखी गंमत झाली, एक्झिट पोल हे फेल झाले आणि महाविकास आघाडी 2.5 वर्षानंतर पुन्हा एकदा सत्तेवरती आली.